Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी माझ्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पुन्हा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला pitrupaksh सुरू होत आहे आणि पितृपक्षामध्ये दररोज सर्व पितृ अमावस्या जेव्हा आपली असणार आहे तोपर्यंत आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हे बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कधी पण मिळेल, 2 दिवसांनी मिळेल, 4 दिवसांनी मिळेल, कधी पण तेव्हापासून सुरुवात करा तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर तो दिवा कसा लावायचा कसा नाही ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, pitrupaksh म्हटलं तर अर्थात आपल्याला पितरांची या पितृपक्षामध्ये भरभरून अशी सेवा करायची असते. तशी सेवा ही आपल्याला दररोजच करायची असते, पण पितृपक्षामध्ये जर आपण जितकी जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा होईल पितरांची तितकी जास्तीत जास्त करायची असते. असं म्हटलं जातं का पितृपक्षामध्ये आपले पितर हे धर्तीवर येत असतात, त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करून त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. त्यांच्याबद्दल आपली जे काही आपली कृतज्ञता त्यांच्याबद्दल ही आपल्याला व्यक्त करायची असते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांना हे संतुष्ट करायचं असतं, तृप्त करायचं असतं. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की एक वेळ देव नाराज झाले तर देवांना मनवणं खूप सोपं आहे, पण देव तरी म्हणतील, पण जर पितृ नाराज झाले तर पित्र हे लवकर मनवत नाही. त्यामुळे आपल्याला पितरांना हे कुठल्याही प्रकारे आपले पितृ नाराज होणार नाही, आपल्यावर संतुष्ट राहतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, या पितृपक्षामध्येच आपल्याला एक असा उपाय करायचा आहे जो आपल्याला आपल्या पितृदोषापासून आपल्याला अतिशय आपल्याला प्रभावी ठरेल. हे बघा, पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत असतो. म्हणजे आपले जे काही 3 पिढ्या आहेत तोपर्यंत आपल्याला पितृदोष लागत असतो. त्यामुळे पितृदोष हा साधारणतः सगळ्यांनाच असतो, कोणाला फक्त प्रखर असतो तर कोणाला हा सौम्य प्रमाणात असतो. तर त्या पितृदोषामुळेच आपल्या घरामध्ये मुलं बाळं न होणं, त्याचप्रमाणे सारख्या सारख्या कटकटी होत असणं, त्याचबरोबर कर्जबाजारीपणा येणं, पैशांची कायम तंगी भासणं किंवा शिक्षणामध्ये अडथळे येणं, लग्न कार्यामध्ये अडथळे येणं, अशा बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असतात जर आपल्याला पितृदोष असेल तर. तर तो पितृदोषासाठीच आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात आणि त्यामधीलच हा एक उपाय आहे. तर काय करायचं आहे, अतिशय साधा सोपा उपाय आहे ज्यामुळे तुमचा अगदी वेळ काहीही खर्च होणार नाही. अतिशय 5 ते 10 मिनिटाचा उपाय आहे जो कोणालाही सहज करणं शक्य असेल.
तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, दिवा तयार करायचा आहे. आपल्याला तो कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. तुम्ही हळद टाकायची असेल तुम्हाला तर टाकू शकता, पण आपल्याला मीठ टाकायचं नाही. तर तो कणकेचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि हा कणकेचा दिवा यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर शुद्ध गाईचं तूप टाकलं तरी देखील चालेल. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतं की शुद्ध गाईचं तूप असा किती प्रभावी असतो, त्यामुळे तुम्ही तूप टाकलं तरी देखील चालेल. आणि त्यामध्ये चिमूटभर असे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत त्या दिव्यामध्ये. आणि असा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशा हे बघा, तुमची घराची जी कुठली दक्षिण दिशा आहे ती आपल्याला सगळ्यांनाच माहिती असते. अतिशय छोटी जागा असो, मोठी जागा असो, कशीही असो, पण आपल्याला त्या दिशेला आपल्याला घराच्या हा दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर लावला तरी देखील चालेल. हे बघा, म्हणजे दक्षिणेला तोंड करून आणि दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा असतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला एक आसन देखील घ्यायचं आहे. तुम्ही आंब्याचं पान देऊ शकता, नागलीचं पान ठेवू शकता आसन म्हणून, किंवा तांदूळ ठेवले एका डिशमध्ये घेऊन तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला तो दिवा हा दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला लावायचा आहे. तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा त्या दिवेला अर्पण करायचं आहे. घरातल्या सगळ्यांनी आपल्याने त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे की हे पितरांनो, आम्ही आजपर्यंत जे काही आहोत ते तुमच्या कृपाआशीर्वादामुळे आहोत आणि असाच कृपाआशीर्वाद, अशीच कृपा आमच्यावर सदैव राहू द्या. अशा प्रकारे आपण साधी भोळी प्रार्थना करू शकता आणि असा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण दिवा लावल्यानंतर तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, तो विझेपर्यंत आपल्याला उचलायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा लावून पितरांना आपल्या तो समर्पित करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. हे बघा, तुम्ही हा दिवा घराच्या बाहेर लावा, घरामध्ये लावा, तुमच्या इच्छेनुसार जिथे तुम्हाला जागा असेल तिथे लावला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये काळे तीळ टाकायला आवर्जून विसरायचं नाही. हे बघा, काळे तीळ टाकलं ना की ती गोष्ट आपली पितरांना समर्पित होत असते. त्यामुळे काळे तिळाचं पितृपक्षामध्ये पितरांसाठी हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून त्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही असा एक दिवा, हा गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही उत्तर आणि पूर्व दिशेला देखील लावू शकता. उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्यभागी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे जी ईशान्य दिशा असते आणि तिथे बहुतेक जणांचं हे देवघरसुद्धा असतं. काहींचं नसेल तरी देखील चालेल, तरी त्यांनी लावायचं आहे. तर अशा तुपाचा दिवा तुम्ही त्या दिशेला देखील लावायचा आहे, जेणेकरून आपल्या पितरांसोबत आपले देवसुद्धा आपले खुश राहतील, आपले संतुष्ट राहतील यासाठी.
त्याचबरोबर तुम्ही एक दिवा हा तुमच्या किचनच्या ओट्यावर देखील लावायचा आहे. तुम्ही गॅसजवळ लावा तरी देखील चालेल. तर असं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवी मातेचा हा वास असतो आणि आपला जो कुठे पाणी साठा असेल तिथे देखील तुम्ही दिवा लावला तरी देखील चालेल. हे बघा, किचन ओट्यावर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तुमचं काहीही असो, ॲक्वागार्ड असो किंवा तुम्ही माठ ठेवत असाल किंवा हंड्यातील पाणी, तुम्ही ज्या ज्या गोष्टी ज्या माठातलं पाणी पित असाल, हंड्यातलं पाणी पित असाल, त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे किचन ओट्यावर, हे लक्षात ठेवा. तर हे बघा, असं म्हटलं जातं की जिथे आपला पाण्याचा साठा असतो ना, पिण्याच्या पाण्याचा, तर तिथे देखील पितरांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून तिथे सुद्धा हा दिवा लावला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपल्याला मुख्य दरवाजावर देखील आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. हे बघा, आपल्या घरामध्ये जे कोणी येतं जातं ते सगळं आपल्या मुख्य दरवाजातूनच येत असतं. आणि असं म्हटलं जातं की मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावर सुद्धा हा दिवा लावायला विसरायचा नाही. तुम्ही दक्षिण दिशेला आपण जो काही मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगितलं त्या ठिकाणी फक्त कणकेचा दिवा लावायचा आहे, आपल्याला कणकेचाच लावायचा आहे. जर आता काहींना नाहीच आहे शक्य, त्यांनी पंती लावली किंवा पितळीचा वगैरे कुठलाही दिवा लावला तरी देखील चालेल. आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही पितळीचा लावा, तांब्याचा दिवा लावा, चांदीचा दिवा लावा, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते लावले तरी देखील चालतील. त्याचबरोबर अमावस्या आणि पौर्णिमेला या दोन दिवशी आपल्याला आपल्या घराच्या जर आसपास पिंपळाचं झाड असेल तर आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी म्हणजे आपल्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला दिवा लावायचा आहे दक्षिणेला तोंड करून. हे बघा, असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा आणि पितरांचा आपल्या वास असतो. त्यामुळे तुम्ही बऱ्याच जणांना बघितलं सुद्धा असेल आजपर्यंत बघा. तर त्यासाठीच आपल्याला पिंपळाच्या झाडाला सुद्धा पौर्णिमेला आणि अमावस्येला तरी कमीत कमी दिवा लावायचा असतो, काळे तीळ टाकून, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला हे दिवे लावायचे असतात. तुम्हाला जर हे सगळे दिवे लावणं शक्य नाहीये तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगितलं आपल्या घराच्या दक्षिण दिशेला कणकेचा दिवा लावायचा. हा उपाय तरी तुम्ही आवर्जून करून बघा. तुम्ही काही दिवस तो करत राहिले ना तर तुम्हाला आपोआप तुमच्या घरामध्ये काहीतरी अनुभव यायला लागतील, तुम्हाला काहीतरी बदल हे घडून येतील की नाही नाही हे असं रोज होत होतं पण आज हे वेगळं झालं.
तर अशा प्रकारे तुम्ही हे उपाय अतिशय छोटा वाटतो पण आवर्जून करून बघण्यासारखा आहे. आपण छोटा उपाय असतो ना तर त्याला सोडून देतो की काही करण्याची गरज नाही, अतिशय छोटा उपाय आहे म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. पण काही वेळेस आहे ना असे हे छोटे छोटे उपायच आपल्याला भरभरून असं फळ देऊन जातात किंवा भरभरून असं काहीतरी देऊन जात असतात, काहीतरी आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्याची क्षमता ही असे छोटे छोटे उपायसुद्धा ठेवत असतात. हे बघा, आपण काहीतरी मोठं झाल्यावरच आपल्याला देवदेव सुचतं की असं का झालं, तसं का झालं. पण आपण जर असे छोटे छोटे उपाय हे पहिल्यापासून करत राहिलो ना तर आपल्या पितरांचा आपल्यावर कायम कृपा आशीर्वाद हा बनून राहतो आणि आपले pitra आपल्यावर हे कायम संतुष्ट राहत असतात. हे बघा, तुमचे भलेही सासू सासरे असतील किंवा नसतील तरी देखील आपल्याला ही गोष्ट ही आवर्जून करायची असते. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.